नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत रमा एकादशी, वसुबारस, त्याचबरोबर गोवत्स्य द्वादशी याचे महत्त्व, पूजाविधी आणि मुहूर्त जाणून घेणार आहोत. वसुबारस पूजा हा दिवाळीच्या पहिल्या दिवशी साजरा केला जाणारा अत्यंत पवित्र आणि पारंपरिक सण मानला जातो. या दिवशी गायीची व वासराची पूजा केली जाते. वसु म्हणजे गाय, तर बारस म्हणजे 12वा दिवस. अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या द्वादशीला हा सण साजरा करण्यात येतो. उत्तर भारतात हा सण गोवत्स्य द्वादशी म्हणून साजरा केला जातो. या दिवशी भक्त गायीचे पूजन करतात. दिवाळीच्या मोठ्या सणाची सुरुवात याच दिवसापासून होत असते. या दिवशी घराघरात श्रद्धा व भक्तीने गाय वासराचे पूजन केले जाते. वसुबारस म्हणजे काय? वसुबारस म्हणजे गाय आणि तिच्या वासराची पूजा करण्याचा दिवस. हिंदू धर्मात गाय ही माता मानली जाते, तिला गोमाता म्हणतो आपण. या दिवशी गोमातेचे पूजन करून तिच्या अंगाला हळद, कुंकू आणि अक्षता लावला जातो. गायीच्या वासराचेही पूजन या दिवशी केले जाते आणि त्यांना गोडाधोडाचा नैवेद्य अर्पण केला जातो. धान्य व गवतसुद्धा अर्पण केले जाते. वसुबारस हा दिवाळीच्या आनंदमयी उत्साहाचा पहिला टप्पा मानला जातो. वसुबारस 2025 वार शुक्रवार 17 ऑक्टोबर 2025 रोजी साजरा केला जाईल. या दिवशी द्वादशी तिथी सकाळी 6:34 सुरू होत आहे आणि 18 ऑक्टोबर रोजी पहाटे 4:41 समाप्त होत आहे. वसुबारस 2025ची महत्त्वाची माहिती आपण जाणून घेऊया. शुक्रवार 17 ऑक्टोबर 2025 वसुबारस पूजेचा मुहूर्त जाणून घेऊया. पहाटे 4:30 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत वसुबारस याची पूजा आपण करू शकतो. पूजा कशी करावी? गाय व वासराची भक्तिभावाने पूजा करून आरोग्य समृद्धी लाभावी, कुटुंबाच्या कल्याणासाठी हा सण साजरा करण्यात येतो. ज्यांच्या घरी गाय वासरं असतात त्या दिवशी त्यांच्या घरात खास पुरणपोळीचे नैवेद्य बनवून गाईला अर्पण केले जाते. घरातील सुवासीन स्त्रिया गाईच्या पायावर पाणी घालतात. नंतर हळद, कुंकू, फुलं अर्पण करतात, अक्षता अर्पण करतात. गाईच्या गळ्यात हार घातला जातो. गाईला निरांजनाने ओवाळले जाते. गाईच्या केळीच्या पानावर पुरणपोळी आणि इतर पदार्थ ठेवून गाईला अर्पण केले जातात. यामध्ये मुख्यत्वे करून तुपाचा समावेश केला जातो. या दिवसापासून अंगणात रंगबिरंगी रांगोळी काढण्याची परंपरा सुरू असते. पुष्कळ स्त्रिया या दिवशी उपवास करतात. या दिवशी गहू, मूग खाल्ले जात नाही. उपवास सोडताना स्त्रिया बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगाची भाजी खाऊन उपवास सोडत असतात.
तर मंडळी, या दिवशी गायीची पूजा करण्याचा कोणता उद्देश आहे बघा. आपल्या मुलाबाळांना उत्तम आरोग्य मिळावे, आयुष्यात सुखसमृद्धी लाभावी या हेतूने पूजा केली जाते. गाय व वासराची पूजा झाल्यावर गोवत्स्य व्रताची कथा ऐकली जाते किंवा वाचली जाते. वसुबारस पूजा करण्याचे नियम पाहूया. या दिवशी तेलकट, तळलेले पदार्थ, गहू, मूग याचे सेवन केले जात नाही. उपवास करणाऱ्या स्त्रियांनी फलाहार केला पाहिजे. पुरुषांनीही पूजेच्या वेळी शुद्धतेची काळजी घेणे गरजेचे आहे. या दिवशी गायीला मारणे, हकलावणे किंवा अपमान करणे निषिद्ध मानले जाते. असे केल्याने आपणास पाप लागू शकते. पूजा भक्तिभावाने आणि नियमाने केली तर त्याचे फळ आपणास कितीतर अधिक पटीने मिळत असते. कारण या दिवशी गायीची पूजा केल्यामुळे 33 कोटी देवांची पूजा केल्याचे पुण्य आपणास प्राप्त होते. गाय आणि वासराची पूजा करण्यामागे अत्यंत गहन धार्मिक महत्त्व आहे. गायीत 33 कोटी देवता वास करतात असे धर्मशास्त्रात सांगितले गेले आहे. त्यामुळे गायीला पूजून सर्व देवतांचे पूजन केले जाते. या दिवशी स्त्रिया उपवास करतात. यामागे भावना अशी आहे की आपल्या घरात संपत्ती, संतती आणि आरोग्य टिकून राहावे. गायीच्या पूजेमुळे पापाचा नाश होतो, पुण्याची वृद्धी होते आणि कुटुंबात सुखसमृद्धी लाभत असते. पुराणकथेनुसार कामधेनू नावाची दैवी गाय ही देवतांची माता मानली जाते. ती अमृतातून निर्माण झाली होती. गायीत सर्व देवता वास करतात म्हणून गायीचे पूजन केले जाते. वसुबारसच्या दिवशी गोमातेचे स्मरण करून समृद्धी आणि आयुष्याचे कल्याण साध्य होते. काही ठिकाणी असे मानले जाते की या दिवशी भगवान श्रीकृष्णाने गोकुळात गाय वासराची काळजी घेऊन त्यांचे महत्त्व जगाला सांगितले होते. त्यामुळे या दिवसापासून गायीची पूजा केली जाते आणि मानव हे आपले कर्तव्य समजतात. वसुबारस हा फक्त धार्मिकच नव्हे तर सामाजिकदृष्ट्याही महत्त्वाचा सण आहे. शेतकरी आपल्या गोठ्याची सजावट या दिवशी करतात. शहरातील लोक गायीचे पूजन करून हा सण साजरा करतात. विविध भागामध्ये पूजा पद्धती थोडीफार वेगळी असते, तरीसुद्धा उद्देश एकच आहे की गायीचे महत्त्व मान्य करणे आणि तिच्या पूजनातून तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे. वसुबारस हा सण आपल्याला निसर्ग, प्राणी आणि मानव याचा परस्पर संबंध जपायला शिकवत असतो. हा सण आपल्याला समृद्धीचा, शुद्धतेचा आणि भक्तिभावाचा संदेश देतो. वसुबारस म्हणजे धनाची द्वादशी, ज्याला गोवत्स्य द्वादशी म्हणतात. या दिवशी गाय आणि वासराची पूजा करून घरात लक्ष्मीचे आगमन साधले जाते. तेलकट व तळलेले पदार्थ, गाईचे दूध व तूप या दिवशी खाणं टाळलं पाहिजे. गाईला उडदाचे वडे, भात व गोडाधोडाचा नैवेद्य अर्पण केला जातो. दिवाळीचे 5 दिवस आहेत. धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, पाडवा आणि भाऊबीज हा सण प्रकाशाचा आणि आनंदाचा सण मानला जातो.
आणि सर्वांना स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. हर हर महादेव.